नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. सर्वप्रथम आपण सर्व शेतकरी बांधवांना नवीन वर्षानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपले हे वर्ष सुखमय जाव हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक एक एक दोन हजार चोवीस म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस आजच्या दि दिवसाला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. भद्रावती बाजार समिती जात लोकल आवक चारशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक पाचशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती जात लोकल आवक पंधराशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार शंभर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक तीनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात लांब स्टेपल आवक सातशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार सत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल. पुलगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक सहा हजार पन्नास, ज्या कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पाच आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसला कापसाला मिळालेले कमीत कमी दर खालील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणा बाजार समिती जात लोकल आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सदुसष्ट, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक एकशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लांब स्टेपल आवक तीनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. नवापूर बाजार समिती जात लोकल आवक दोनशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटल. संगमनेर बाजार समिती जात लोकल आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक एकशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार वीस, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार दहा रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात.
मित्रांनो, आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस चोवीसला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. पुलगाव बाजार समिती आवक सहा हजार पन्नास क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक तीन हजार शंभर क्विंटल, सावनेर बाजार समिती आवक एक हजार पाचशे क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती आवक सातशे क्विंटल आणि पारशिवनी बाजार समिती आवक पाचशे ऐंशी क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती सत्तावीस हजार सत्त्याण्णव क्विंटल आणि आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे तेरा हजार सातशे ब्याण्णव क्विंटल, म्हणजे एकूण तेरा हजार तीनशे पाच क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली आज रोजी पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार एकशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक एक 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 जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण दोनशे एकोणीस रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला आज रोजी पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.